तर हा आहे लगभग दीड किलोच्या आसपास चिकन घेतल्यात. लेग पीस आहेत, बॉन आहेत, विथ बॉन आहेत, म्हणजे हड्डीवाला पण आहे. तर पाहू शकता आपला जो कांदा आहे ना खूप छान प्रकारे गोल्डन कलर आला आहे, क्रिस्पी क्रंची झाला. लसूण सुद्धा छान प्रकारे तेलात भाजला गेला आहे. आता हे जे अख्खे मसाले आहेत ना, तेजपत्ता, दालचिनी, लाल मिरची, जायफळ वगैरे सर्व त्याच्यात घालूया आणि त्याला सुद्धा छान प्रकारे भाजून घेऊया. तर मसाले तर ॲड केले आहेत, छान प्रकारे त्यांना एकजीव करूया. तेलामध्ये चिकन जो आपण फ्राय केला होता अख्खे मसाले वगैरे त्याच्यात छान प्रकारे याला फ्राय करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला एक चिकनची रश्श्यावाली करी बनवून दाखवणार आहोत, चिकन रस्सा बनवून दाखवणार आहोत. प्रेशर कुकरला झटपट अशी ठीक आणि जाडसर अशी ग्रेव्ही राहील. खूप छान आणि मजेशीर ही रेसिपी आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. तर झटपट अशी बनणारी कुकरला आज आपण चिकन रस्सा बनवणार आहोत. चिकनचा छानसा असा भातासोबत भाकरीसोबत खाण्यासाठी जाडसर रश्श्याची ग्रेव्ही बनवणार आहोत, करी बनवणार आहोत. तर चला साहित्य जाणून घेऊया पटापट काय काय साहित्य मी वापरल्यात. कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, सर्व साहित्य जाणून घेऊया. तर हा आहे लगभग दीड किलोच्या आसपास चिकन घेतल्यात. लेग पीस आहेत, बॉन आहेत, विथ बॉन आहेत, म्हणजे हड्डीवाला पण आहे, कलेजी आहे, पोटा आहे, सर्व पीसेस आहेत छान प्रकारे स्वच्छ धुवून घेतल्यात. त्यानंतर हे आपले घरगुती मसाले आहेत, आगरी लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, धणे पावडर आहे, हळद आहे, इथे ठेचलेला लसूण आहे, हा थोडासा वाटण घेतला आहे खोबऱ्याचा, ज्याच्यात मिरची आहे, नारळ आहे, खोबरा, ओलं खोबरं आहे, कोथिंबीर आहे, अद्रक लसूण आहे, कढीपत्ता घेतला आहे थोडासा, एक टोमॅटो घेतल्यात. हे गरम मसाले आहेत, तेजपत्ता, लाल मिरची, जिरं, थोडासा जायफळ आहे, हा नंतर आपण टाकणार आहोत. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत बारीक कापलेल्या, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि याच्यात अख्खे मसाले आहेत, दालचिनी वगैरे थोडेच घेतल्यात. ही दही आहे फेटलेली दोनशे ग्राम आणि तीन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, त्यांना स्लाइस चिरल्यात उभे. तुम्ही चार ते पाच घेऊ शकता. दीड किलो चिकनसाठी आहेत ना एक दोनशे ते अडीचशे ग्राम कांद्यांचा वापर करणार आहोत आपण. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहू शकता चिकन तर स्वच्छ धुतलं आहे, तरीसुद्धा पावसाचे दिवस आहेत, काय करूया, थोडंसं मीठ घालूया याच्यात. आणि हा विनिगर आहे, तुमच्याकडे विनिगर असेल तर तुम्ही विनिगर वापरा, नाहीतर निंबूसुद्धा टाकू शकता. थोडंसं विनिगर घालूया याच्यात. हळद, तर छान प्रकारे मिक्स करून याला आहे ना एक दहा ते पंधरा मिनटं आहे ना असंच ठेवायचं आहे. जो एक्स्ट्रा रक्त वगैरे आहे ना, ब्लड, तो चिकनचा निघून जाईल, स्मेल निघून जाईल आणि नंतर स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आहे. तर चला याला मिक्स करून घेतलं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवूया विनेगरच्या पाण्यात आणि मिठात आणि हळदीत आणि नंतर स्वच्छ धुवून घेऊया. आता हा दहा ते पंधरा मिनटं ठेवूया, तोपर्यंत प्रेशर कुकरला आहे ना कांदा वगैरे भाजून घेऊया. प्रेशर कुकर घेतला आहे, त्याच्यात टाकला आहे तेल. तेल छान प्रकारे गरम होऊन देऊया आणि त्यानंतर जो आपला कांदा आहे ना त्याला भाजून घेऊया. गोल्डन कलर क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरी होईपर्यंत. सोपी, सर्वात सोपी आणि इझी अशी रेसिपी आहे, अशी छानशी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे. तर चला तेल गरम करून घेऊया, त्यानंतर आपले कांदा वगैरे भाजून घेऊया. तर पाहू शकता खूप छान असा पाऊस पडतोय, मुसळधार एकदम पाऊस लागला आहे. ह्याच पावसात आपण रश्श्यावाली चिकन करी बनवणार आहोत. आज खूप छान अशी चिकन करी बनेल आणि अशा या पावसाच्या वातावरणात खाण्याचा एक स्वाद येईल. तर चला पटापट बनवून घेऊया. तेल आपला गरम झाला आहे, तुम्हाला पाऊस दाखवण्यासाठी आलोय मी बाहेर. तर चला कंटिन्यू करूया आपली रेसिपी. तर आपल्या कुकरमध्ये ना तेल छान प्रकारे गरम झाला आहे. सध्या तर तेल मी थोडा जास्तच घेतला आहे, कारण की आपल्याला कांदा ब्राऊन करायचा आहे, कुरकुरीत क्रिस्पी करायचा आहे. नंतर आहे ना आपण तेलाची क्वांटिटी कमी करू शकतो. तर हा स्लाइस कापलेला जो कांदा आहे ना उभा चिरलेला, त्याला छान प्रकारे तळून घेऊया. तर जोपर्यंत आपला जो कांदा आहे ना कुरकुरीत क्रिस्पी होतोय, फ्राय करतोय, जो आपण विनेगर घालून चिकन मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलं होतं ना हळद आणि मीठ घालून, याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आणि तोपर्यंत आपला हा जो कांदा आहे ना तो सुद्धा क्रिस्पी क्रंची फ्राय करून घेऊया, लालसर करून घेऊया. चला चिकनला आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. विनेगरमुळे जो काय ब्लड वगैरे आहे ना, रक्त आणि हळद आणि मिठाने आहे ना तो निघून जाईल. स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया चिकनला आणि पुढची प्रोसेस करूया. तर आपला जो चिकन आहे ना खूप छान प्रकारे वॉश केला आहे विनेगरमध्ये, स्वच्छ धुवून घेतला आहे पुन्हा एकदा. जो काय ब्लड वगैरे असतो ना, रक्त, तो सर्व निघून जातो आणि चिकनची स्मेलसुद्धा निघून जाते. तर या प्रकारे तुम्ही आहे ना नेहमी चिकन जर आणलं ना तर त्याला असंच विनेगर नसेल तर निंबू, मीठ, हळद लावून आहे ना स्वच्छ धुवून घ्या. त्याची स्मेलही निघून जाईल आणि जो रक्त वगैरे असतो ना तो सुद्धा निघून जाईल. खाण्यात त्याचा चांगला स्वाद येईल, वास वगैरे येणार नाही. तर चला आपला चिकन तर धुवून झाला आहे, पाहूया आपल्या कांद्याची कंडिशन. तर पाहू शकता आपला कांदा आहे ना तो पण खूप छान प्रकारे गोल्डन कलर आलाय, मऊ झाला आहे. आता याला क्रिस्पी करायचं आहे, कमी आगेवरच याला शिजवायचं छान प्रकारे, जेणेकरून हा क्रिस्पी क्रंची होईल. तर त्याला एक पाच ते सात मिनिटं आहेत ना याला चांगलं शिजवून घेऊया. गोल्डन कलर येईपर्यंत चांगलं फ्राय करूया तेलात. तर आपला कांदा फ्राय होतोय ना तोपर्यंत काय करूया, ही दही आहे दोनशे ग्राम फेटली आहे चांगली. याच्यात आपला हा जो आगरी लाल तिखट आहे ना हा घालूया, तीन ते चार चम्मच घालूया. छोटे साईजचे चम्मच हे मी अंदाजेच टाकतोय माझ्या, तुम्ही तुमच्या गरजेनुसार सोयीनुसार टाकू शकता. त्यानंतर याच्यात एक चम्मच घालूया हळद आणि थोडंसं घालूया याच्यात गरम मसाला आणि घालूया धनिया पावडर. दही टाकण्याचा रिझन हाच आहे की दही ही शरीरासाठी खूप छान आहे, पचनक्रियाही चांगली होते. मटण वगैरे आपण खातो ना, ही पचनास छान लागते, टेस्ट येते त्याच्यात आणि पचनक्रियेसाठी सुद्धा छान आहे. तर चला याला एकजीव करून घेऊया, चांगला मसाला बनवून घेऊया. कांदा आहे ना खूप छान प्रकारे गोल्डन कलर आला आहे, क्रिस्पी क्रंची झाला आहे, कुरकुरी असा झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा बारीक ठेचलेला लसूण आहे ना, पाहू शकता तुम्ही, हा लसूण घालूया. लसूणलाही तेलात चांगलं फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया. आपला लसूण सुद्धा छान प्रकारे तेलात भाजला गेला आहे. आता हे जे अख्खे मसाले आहेत ना, तेजपत्ता, दालचिनी, लाल मिरची, जायफळ वगैरे सर्व त्याच्यात घालूया आणि त्याला सुद्धा छान प्रकारे भाजून घेऊया. अख्खे मसाले, जिरा आहे, तीन ते चार लवंग आहेत, लवंग जास्त टाकू नका, लवंग गरम असतात. आणि यांना सुद्धा छान प्रकारे भाजून घेऊया. आपल्या चिकनचा जो रंगत पाहू शकता, कलर, कोणतेही मसाले आता अजून घातले नाहीत आपण, कांद्यावरच आपण फ्राय केला आहे, कलर बदली झाला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे आपल्याला, ह्या जो वाटप आहे ना अद्रक, लसूण, मिरची, खोबऱ्याचं, त्याला ॲड करायचं आहे याच्यात.
आणि त्याचबरोबर हा जो एक आपण टोमॅटो चिरला होता ना त्यालासुद्धा घालायचा आहे टोमॅटोला आणि यांनासुद्धा छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर चला सर्वात अगोदर त्यांना एकजीव करून घेऊया. चिकन आपल्या पाणी सोडेल, पाणी रिलीज करेल आणि त्याच पाण्यामध्ये टोमॅटोसुद्धा पाणी सोडेल आणि त्याच पाण्यामध्ये आपलं चिकन आहे ना छान प्रकारे शिजून येईल. आणि नंतर बाकीची प्रोसेस कशी काय करायची ते तुम्हाला दाखवतो. तर रंगत पाहू शकता तुम्ही, खूप छान असा कलर आला आहे. तर चला स्लो गॅसच्या फ्लेमवर याला शिजवून घेऊया. ऑलमोस्ट पाच ते सात मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता चिकनचा कलर, ग्रेव्हीसुद्धा थिक झाली. अजून पाणी वगैरे आपण यूज केला नाही, चिकनने आपला पाणी रिलीज केलं आहे. आता काय करूया, या स्टेजवर जी बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे ना तिला घालूया आणि तिलासुद्धा एकजीव करून आहे ना चांगली शिजवूया, नरम करून घेऊया एक दोन ते तीन मिनटं. आणि त्यानंतर हा जो आपला मसाला आपण तयार केला आहे ना दह्यामध्ये मसाले हळद घालून गरम मसाला आणि धनिया पावडर वगैरे टाकून त्याला ॲड करूया. तर चला चिकन तर आपला छान प्रकारे शिजला, एक मसाले घालून बाकी उरलेलं शिजवून घेऊया. आता वेळ झाली आहे त्याच्यात मसाले घालण्याची. तर सर्वात अगोदर चवीनुसार मीठ घालूया. मीठ थोडं कमीच घालतोय, नंतर आपण टेस्ट करून घालू शकतोय. आणि हा जो आपला वाटा जो पेस्ट बनवली होती ना दह्याबरोबर मसाले घालून त्यालासुद्धा ॲड करूया आणि छान प्रकारे शिजवून घेऊया. तर मसाले तर ॲड केले आहेत, छान प्रकारे त्यांना एकजीव करूया. तेलामध्ये चिकन जो आपण फ्राय केला होता अख्खे मसाले वगैरे त्याच्यात छान प्रकारे याला फ्राय करून घेऊया आणि झाकून येणार एक दहा मिनटं शिजवूया छान प्रकारे अशाच प्रकारे. आणि त्यानंतर आपल्या गरजेनुसार पाणी घालूया, पाणी घालून ग्रेव्ही बनवूया. ज्यात आपण मसाले जे टाकल्यात ना दह्यामध्ये ते छान प्रकारे शिजतील. स्लो गॅसचा फ्लेम करायचा आहे कारण दही फाटू नये, फाटला दही तर आंबट लागेल, त्यासाठी यांना काळजी घ्या. छान प्रकारे याला जरा फेटा, तसं दही आपण फेटूनच घेतलं होतं, पाणी घालू नका. तर चला झाकण ठेवूया कुकरचं आणि पाच ते दहा मिनटं छान प्रकारे शिजवूया. नंतर पाणी टाकून दोन शिट्ट्या घेऊन झटपट बनणारी चिकन करी जो रस्सा आहे आपण तो सर्व करून तुम्हाला दाखवतो. तर ऑलमोस्ट दहा मिनटं झाली आहेत, कुकरचा झाकण हटवूया आणि पाहू शकता कंडिशन आपल्या चिकनची खूप छान प्रकारे थिक ग्रेव्ही झाली आहे, जाडसर अशी. आणि चिकनसुद्धा छान प्रकारे रंगत पाहू शकता एकदा. आणि आपलं चिकनसुद्धा छान प्रकारे शिजलं आहे, तेलसुद्धा वर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, आपल्या गरजेनुसार आहे ना पाणी घालूया. तुमची क्वांटिटी कशा किती लोकांची आहे त्यानुसार. आम्ही एक चार ते पाच जण आहेत खाण्यासाठी, त्या हिसाबातच पाणी घालणार आहे. आणि गरम पाण्याचा वापर करा, इथे मी सुद्धा गरम पाणी केलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तर आपल्या गरजेनुसार पाणी घालूया. तर घातला याच्यात गरजेनुसार पाणी. आता काय करूया, दोन शिट्या घेऊया. झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. जे कामानिमित्त घराबाहेर आहेत, बॅचलर्स आहेत, ज्यांना कुकिंग वगैरे करता येत नाही, जेवण बनवता येत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे ना अंडा करीसुद्धा बनवू शकता, मटणसुद्धा बनवू शकता आणि चिकनसुद्धा बनवू शकता. तर एकदा पाहूया, हलवून घेऊया चिकनला. रंगत पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी आली आहे. आणि दोन शिट्ट्या घेऊया आणि नंतर सर्व करून दाखवतो. आणि हो, दोन शिट्ट्या येईपर्यंत काय करायचं माहिती आहे का, जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ज्या नवीन नवीन व्हिडिओ आहेत रेसिपीच्या किंवा इतर कोणत्याही त्या तुमच्यापर्यंत झटपट पोहोचतील. तर चला दोन शिट्ट्या घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी. तर मित्रांनो अशा ह्या ज्या आम्ही व्हिडिओ बनवतोयत ना, जे काय आहे दैनंदिन जीवनातलं तेच सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करतो. ते सगळं जे खरं आहे तेच शेअर करतो. कशा प्रकारे जे आम्ही घरात खातो ना तेच तुम्हाला दाखवतो रेसिपीच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरुवातीपासून एंडपर्यंतच्या पूर्ण व्हिडिओ पहा, कशा प्रकारे बनवला आहे, कसा कलर आला आहे, कोणते कोणते साहित्य वापरले आहेत, जे रेग्युलर जे वापरतो जे खातो तेच आम्ही टाकतो वापरतो आणि तुमच्यापर्यंत शेअर करतोय. तर नक्कीच एकदा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे खरं आहे तेच तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यापुढे अशाच कोणत्या नवीन नवीन व्हिडिओ ज्या येतील त्या तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर चला दोन शिट्ट्या घेऊया कुकरच्या आणि आपला जो चिकन करी आहे छान प्रकारे आपण बनवली आहे ती तुम्हाला सर्व करून दाखव. फायनली दोन शिट्ट्या झाल्या आहेत. गॅसचा फ्लेम करूया बंद आणि ठेवूया असंच एक पाच मिनटं. जी काही स्टीम आहे ती निघून जाईल. आता या स्टेजवर काय करूया, जो जायफळ होता ना त्याला ठेचून घेऊया आणि कसुरी मेथी आहे ना तिला वरनं घालूया आणि असंच ठेवूया एक पाच ते सात मिनटं आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी. ऑलमोस्ट जेवढी पण स्टीम होती ना ती निघून गेली. पाहू शकता. आता कुकरचं झाकण खोलूया आणि पाहूया आपल्या कंडिशन चिकनची, जो चिकन रस्सा बनवला आहे तो. ओ हो हो हो, बाप रे बाप, पाहू शकता खूप छान अशी तरी आली आहे, तेल वर आला, याचा अर्थ आपला चिकन आहे ना खूप छान प्रकारे शिजलाय आणि रंगत पाहू शकता खूप छान अशी रंगत आली आहे, कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो जायफळ आहे ना याला ठेचून घेऊया. या प्रकारे असं ठेचायचं आहे आणि याची पावडर बनवून आहे ना त्याच्यामध्ये घालायची एक छान प्रकारे स्वाद येईल. आणि ही एव्हरेस्टची कसुरी मेथी आहे, तुमच्याकडे जी असेल ती ॲड करू शकता. तर थोडीशी कसुरी मेथी टाकूया, याच्याने सुद्धा छान टेस्ट येईल. आणि फ्रेश कापलेली कोथिंबीर आहे आपल्याकडे, ती सुद्धा घालूया ह्या प्रकारे. आणि हा जो जायफळ आहे ना याला चांगल्या प्रकारे ठेचून त्याची प्युरी बनवूया, पावडर बनवूया. तुम्ही मिक्सरला सुद्धा ग्राइंड करू शकता. तर चला जायफळला सुद्धा मी घालतो बारीक पावडर करून आणि एक पाच मिनटं असाच ठेवतोय चिकनला. आहे ना त्याला सुद्धा छान प्रकारे त्याची पेस्ट प्युरी केली आहे. आता ह्या चिकनवर घालूया, वरनं थोडंच घालायचं आहे आणि असंच कुकरचं झाकण बंद करून आहे ना एक पाच मिनटं ठेवायचं आहे. तर चला असंच ठेवतो. ऑलमोस्ट आपली चिकन करी आहे ना रेडी झाली आहे. तुम्ही रोगण पाहू शकता, तेल वर आलाय. खूप छान प्रकारे चिकन करी शिजली आहे. तर चला सर्व करूया आणि दाखवतो तुम्हाला आजची थाळी चिकन रस्सा प्रेशर कुकरवाली झटपट बनणारी. तर चला सर्व करूया. तर सर्वात अगोदर घेऊया रस्सा तरीदार. याच्यामध्ये एक बाउल घेतला आहे. रश्श्याला खूप छान अशी टेस्ट येते, तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता आणि तेलसुद्धा छान प्रकारे सुटलं आहे. त्यानंतर सर्व करूया पीसेस ह्या प्रकारे. या डिशमध्ये घेऊया पीस चिकनचे आणि थोडी त्याच्यावर घेऊया ग्रेव्ही, टाकूया भातावर पण थोडी ग्रेव्ही, रस्सा घालूया भातावर. खूप छान प्रकारे अशी बनली आहे, पाहू शकता तुम्ही.